येत आहे.
आज पत्रकार दिन, बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्रभर पत्रकार दिन साजरा केला जातो. आज चळे, तालुका पंढरपूर या ठिकाणी चळे गावातील स सर्व पत्रकारांना राजमाता जिजाऊ पतसंस्था, आम आदमी पार्टी, आमचे सर्व मित्रमंडळाच्या वतीनं या ठिकाणी आमंत्रित केले. त्यामध्ये त्यांची नुकतीच महा पंढरपूर महाराष्ट्र मरा महाराष्ट्र काय मराठी
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई.
मराठी पत्रकार संघ.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या पंढरपूर शहराध्यक्षपदी आमचे सहकारी मित्र माननीय श्री संतोषजी मोरे यांची निवड झाली आहे. त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आम्ही ऐकला. ह्याला दुसरं काय साधन नव्हतं आणि खूप त्रास त्यावेळी दिला पत्रकार म्हणून. जे जे ह्यांनी खूप मोठी कामगिरी त्या काळामध्ये केली. मी मनापासून म्हणजे खरं तर त्यासाठीच हा कार्यक्रम आयोजित केला आहे की ह्या पत्रकारांनी जे गेल्या वीस वर्षामध्ये काम केलं त्यामधून संतोषनं संचारच्या माध्यमातून असेल, धनाजीनं लोकमतच्या माध्यमातून असेल, तुम्ही पण पुण्यनगरच्या माध्यमातून असेल, हे यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून असतील, दत्ता पाटीलचा तुम स्वतःचाच पेपर आहे ना, स्वतःचाच आहे.
आता स्वतः चालू केलं.
तसं दत्ता काय आधी काय पत्रकार क्षेत्रात नव्हता, राजकीय क्षेत्रातच होता. आता त्यांनी चालू
कॉन्ट्रीब्युशनला होतं ते काय दिवस.
होतो काय दिवस.
कॉन्ट्रीब्युशनला होती.
थोडे दिवस पण फार काय फार नव्हतं. पण हे आता स्वतःच साप्ताहिक ह्या ह्याने गेल्या वीस वर्षामध्ये विशेष करून सेन्सिटिव्ह बातम्या म्हणले तर संतोष मोरेकडेच फार असायचं.
आता साप्ताहिकच चालू केलं.
म्हणजे फार डेअरिंगबाज बातमी द्यायची असेल तर संतोषच्या गावात खूप कालवा असायचा. आणि ह्या गावाच्या विकासामध्ये जडणघडणीमध्ये खूप मोठा वाटा ह्या लोकांचा राहिला. त्यांचा पत्रकार दिनानिमित्त थोडा छोटा सत्कार राजमाता जिजाऊ पतसंस्थेचे चेअरमन रामदास घाडगे आमच्या सगळ्याच्या माध्यमातून आपण ह्या ठिकाणी संपन्न करूया. आणि पुन्हा एकदा पत्रकार दिनाच्या आमच्या सर्व पत्रकार बांधवांना मनापासून खूप खूप साऱ्या माझ्या शुभेच्छा.